क्रांती नक्षत्रातील प्रभाकर म्हणजे सावरकर
उजळून निघेल जग ज्याच्या तेजाने
असा तेजोमय दिवाकर म्हणजे सावरकर
विरोधकांच्या टिकांनी न हलणारे, विरोधकांच्या टिकांनी न हलणारे अविचल हिमालय म्हणजे सावरकर
प्रत्येक थेंबात देशभक्ती साठलेले, प्रत्येक थेंबात देशभक्ती साठलेले अथांग जलाशय म्हणजे सावरकर
ने मजसीने हे काव्य लिहून, ने मजसीने हे काव्य लिहून दगडालाही पाझर फोडणारे कवी म्हणजे सावरकर
ने मजसीने हे काव्य लिहून दगडालाही पाझर फोडणारे कवी म्हणजे सावरकर
1857चे स्वातंत्र्य समर, 1857चे स्वातंत्र्य समर या ग्रंथातून जाज्वल्य इतिहास जगायला लावणारे लेखक म्हणजे सावरकर
काळाच्या म्यानातून निघालेली धगधगती तलवार म्हणजे सावरकर
काळाच्या म्यानातून निघालेली धगधगती तलवार म्हणजे सावरकर
राष्ट्रहित आणि मानवहिताचा मेळ घालून, राष्ट्रहित आणि मानवहिताचा मेळ घालून असंख्य देशभक्त घडवणारा कुंभार म्हणजे सावरकर
असंख्य देशभक्त घडवणारा कुंभार म्हणजे सावरकर
भारत मातेच्या उदरी जन्मलेला, भारत मातेच्या उदरी जन्मलेला निस्वार्थ मातृभक्त पुत्र म्हणजे सावरकर
मृत्यूनेही ज्यांना शरण जावे, मृत्यूनेही ज्यांना शरण जावे असे सामर्थ्यवान चरित्र म्हणजे सावरकर
ज्याचा प्रत्येक श्वास देशसेवेसाठी, ज्याचा प्रत्येक श्वास देशसेवेसाठी, ज्याच्या रुधिराचा प्रत्येक थेंब राष्ट्ररक्षणासाठी, ज्याच्या मेंदूतील प्रत्येक विचार राष्ट्रहितासाठी, अशा पवित्र विचारांचा प्रवाह म्हणजे सावरकर
अशा पवित्र विचारांचा प्रवाह म्हणजे सावरकर.